Preview.
राष्ट्रवादीची महाराष्ट्र गौरव यात्रा आज वाकणमध्ये दाखल. नागोठाणे रोशन पत्की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्राच्या विविध भागात सुरू असलेली महाराष्ट्र गौरव यात्रा आज कोकणातून वाकण तालुका रोहा येथे दुपारी 4 वाजता दाखल झाली असून राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये या गौरव कलशामध्ये रोहा तालुक्यातील पवित्र स्थळावरील माती व जल संकलित केले गेले असल्याची माहिती शिवराम भाऊ यांनी दिली आहे. महाराष्ट्र गौरव यात्रेच्या स्वागतासाठी सर्व महाराष्ट्रप्रेमी, देशप्रेमी नागरिकांनी वाकण नाका येथे उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. यावेळी शिवराम भाऊ शिंदे, दिलीपभाई टके, संतोष कोळी, सचिन कळसकर, अतुल काळे, हरीश काळे, बाळा टके, संतेश चेतन टके, रोशन पारंगे, श्रीकांत रावकर, जुगन जैन, विपिन सोष्टे, सर्व महिला पदाधिकारी तसेच रोहे शहरातून मयूर दिवेकर, माजी उपनगराध्यक्ष रोहा महेश कोल्हटकर, समाधान शिंदे, OBC sale अध्यक्ष राष्ट्रवादी महेश नागवकर, सुतार समाज अध्यक्ष व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासमयी नागोठाणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र गौरव रथयात्रा निघालेली आहे. आज वाकण नाका येथे आगमन झाले असता सर्व राष्ट्रवादीचे प्रमुख नेते यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. तर आपल्यासोबत शिवरामभाऊ शिंदे आहेत, त्यांना आपण विचारूया. भाऊ, काय सांगाल?
राष्ट्रवादी पक्षाची गौरव यात्रा जी संपूर्ण महाराष्ट्रात आज फिरत आहे, त्या निमित्ताने कोकणात आज 29 तारीखपासून रायगड जिल्ह्यात सुरुवात झाली आहे. पोलादपूरच्या टोकापासून गड किल्ले किंवा असे महापुरुषांचं संस्कृत सुसंस्कृत असे संस्थान आहे, त्यांना भेटी देऊन, मग चवदार तले असेल महाडचे, अशा सर्वांना भेटी देऊन ही रथयात्रा महाड, पोलादपूर, मानगाव, नंतर कोलाड येथे भव्य, रोहा तालुक्यातील कोलाड येथे भव्य स्वागत झालं. कोलाडवरून तिने निघून वाकण येथे आम्ही नागोठण्या भागातील सर्व कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी या रथाचं स्वागत केलं आणि पाली सुधागड या तालुक्यात यात्रेला रवाना केलं. अशी एक चांगल्या प्रकारे या पक्षाची ही ध्येय धोरणं आणि कार्यक्रम आयोजित केले असतात. अजितदादांच्या अध्यक्षतेखाली हे कार्यक्रम झाले. प्रांतिक अध्यक्ष आमचे आदरणीय नेते खासदार सुनील तटकरे साहेब असतील, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगडमध्ये ही यात्रा चांगल्या प्रकारे झालेली आहे.
गर्जा महाराष्ट्रासाठी महेंद्र मानेसर, रोशन पत्की.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.